साळवी साहेब आणि त्याचबरोबर ऋषिकेश तायडे आपल्याशी जोडले आहेत. तायडे साहेब, अनेक विषय घेऊन नेहमी आपण सातत्याने करता, पण मात्र कालच्या घडलेल्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचा पडसाद पडत असताना आपण ही संघटना किंवा ही जी संस्था आहे त्याचं रजिस्ट्रेशन कॅन्सल करा म्हणून आपण याला आहे, काय विषय आहे?
सर्वप्रथम आम्ही तुमचं हार्दिक स्वागत करतो की आपण हा विषय मांडला, आज जनतेसमोर हा विषय आपण मांडला. आम्ही आज इलेक्शन कमिशन तसंच chief electoral officer, home department आणि मुंबई पोलीस आयुक्तांना एक पत्र दिलेलं आहे की जे हे उत्तर भारतीय विकास सेना म्हणून जे हा पक्ष आहे याची मान्यता रद्द करावी. जर आपण 2 दिवसापासून मागे बघत असाल की ही जे शुक्ला म्हणून जी व्यक्ती आहे ज्याचा हा पक्ष आहे, हा मागच्या 2 दिवसापासून महाराष्ट्राचं वातावरण दूषित करण्याचं काम करतोय. ही व्यक्ती उत्तर भारतातून येऊन महाराष्ट्रामध्ये यांनी कामधंदे करावे, कामधंदा करण्याचं हे सोडून हे महाराष्ट्राचं पूर्ण वातावरण दूषित करतात. हे महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राच्या पक्षांबद्दल जर हे असं मान्यता रद्द करण्याची मागणी करणार असेल ते कितपत योग्य आहे? यांनी 2024मध्ये ज्यावेळेस आता आपलं विधानसभेची जी निवडणूक झाली त्यामध्ये यांनी एक पत्र दिलं गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईला. त्यामध्ये यांनी त्यांना निवडणूक लढवण्यासाठी, मी तुम्हाला पत्र दाखवतो, हे तुम्ही पत्र बघा. या पत्रामध्ये त्यांनी त्यांना निवडणूक लढवण्यासाठी यांनी पत्र लिहिले ते साबरमती जेलमध्ये असताना, आणि यांनी त्यांना सांगितलं आहे की आम्हाला तुमच्यामध्ये शहीद भगतसिंग दिसतात. मग हे कुठेतरी अशी जर व्यक्ती हे जर स्टंट करण्यासाठी, नाव कमवण्यासाठी असं करत असेल तर याच्या मागचं पोलिसांनी शोधलं पाहिजे की यांच्या मागे नक्की याची काय पार्श्वभूमी आहे, याची चौकशी झाली पाहिजे, याच्या मागे कोण आहे ते. आणि हे जर ही जो पक्ष आहे हा तुम्ही बघू शकतात की 2009मध्ये याची स्थापना झाली होती या पक्षाची, आणि या पक्षाची नाव हे युनायटेड काँग्रेस पार्टी म्हणून हे बघा इथे दिलेलं आहे. 2009मध्ये याची स्थापना झाली होती, युनायटेड काँग्रेस पार्टी म्हणून याचं नाव होतं. हा इतक्या वर्ष पक्ष इनॅक्टिव्ह राहिला आणि आता 2022मध्ये यांनी याचं नाव उत्तर भारतीय विकास सेना म्हणून यांनी केलेले आहे. हे निवडणूक आयोगाचं पत्र आहे, हे आम्ही आमच्या मनाचं नाही बोलत आहोत, आपण जाऊन बघू शकता नेटवरती पण. मग नक्की याच्या मागचे कोण चालवतं आहे असा आम्हाला आता प्रश्न पडला आहे की जर यांना इतकी जर खाज आहे या शुक्लाला इथे येऊन राजकारण करायची, त्यांनी सर उत्तर भारतात जावं, ज्या राज्यातून आलाय तिकडे त्यांनी हे असं करावं ना. महाराष्ट्रात राहून मराठी लोकांच्या विरोधात असं जर हे षडयंत्र करण्याचं काय नक्की कारण आहे, कोण नक्की यांच्या मागे आहे हे खरं शोधण्याची गरज आहे.
मनसे बी आक्रमक झालेले आहे ह्या विषयावरती केलेला, तर ह्यावर काय म्हणताय साळवी आपण?
मनसे आक्रमक आहे त्यांच्या विषयावर, पण मला मनसेला एकच प्रश्न विचारायचा, ह्या व्यक्ती तर ऑलरेडी हा पहिला तुमच्याच पक्ष होता, हा मनसेचा कार्यकर्ता होता, तर मनसेतून का गेला, का काय झालं हे मनसेवाले चांगले सांगू शकतात. ऑलरेडी फोटो तर सगळ्यांकडे शेअर होतात आहे. आता राहिला दुसरा प्रश्न यांचा, बाबा हा या माणसाची खरी इच्छा काय आहे महाराष्ट्राबद्दल, त्याची व्यथा काय आहे, महाराष्ट्रासाठी त्याला काय करायचं आहे, तो काही कोणाला काही सांगत नाही आहे. मराठी माणसांबद्दल त्याचं मत तर सरळ सरळ शून्य आहे. तो डायरेक्ट बोलतो की 99%, 90% RSS आणि बजरंग दलमध्ये सगळे हे ते बोलतात उत्तर भारती. जर महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये तर तो असं बोलत असेल, मग मराठी माणसाचा विकास मग BJP, RSS, Bajrang Dal मग कल्याण काय करणार? केंद्रात आणि राज्यात, आणि आपल्या राज्यात आता सत्ता भाजपचीच आहे, त्यांची विचारधारेची सत्ता आहे. मग आता आम्हाला मोठा प्रश्न पडला आहे की अशा माणसाकडून असा माणूस जो कोणी आहे शुक्ला नावाचा, तो खुद्द बाईट देताना पाठी भारत मातेचा फोटो धुवतो आणि बाईट देतो. भारत माता ही RSSच्या विचारधारावर कडे असते. म्हणजे सगळं कॉकटेल करून हा बोलतोय, मग त्याच्या पाठी 100% कोणतरी आहेच. आणि हाय म्हणजे हा पुरावा आम्ही बोलतो कोण आहे हे आम्ही फोटोसहित दाखवतो कोण त्याच्या पाठी.
मग आपला आरोप काय की काय ह्या पाठीमागे काय गोड बंगाल असू शकतो, कोणाचा पाठिंबा असू शकतो?
100% भारतीय जनता पक्षाचाच पाठिंबा आहे. हे बघा हे फोटो भाजपचे नेत्यांबरोबर त्याचे फोटो. मग तो आशिष शेलारांना भेटतो, आशिष शेलारांना भेटणं बिटणं चालूच असतं ऑलरेडी,
फोटो दाखवा, फोटो दाखवा.
सगळं भेटणं चालू असतं कोणाचं. मग पण ऑलरेडी हे सगळे पक्षाच्या कार्यालयामध्ये आणि त्यांनी ऑलरेडी ह्या पक्षाने लोकसभेला या भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिलेला आहे. मग आज त्या पक्षाची मराठी माणसाबद्दल व्यथा काय? मराठी महाराष्ट्रामध्ये तुम्ही महाराष्ट्राच्या लोकांसाठी काय करणार आहे हे काही बोलत नाही हा माणूस. फक्त एका पक्ष एका समाजासाठी बोलणार असेल तर ह्या अशा लोकांचं मान्यता ह्या देशामध्येच काही या आमच्या राज्यामध्ये असा पक्ष नको आणि त्याचा मान्यता रद्द झाली पाहिजे, ही शेतकरी कामगार पक्षाची मागणी आहे. कारण की हा कुठलाही काही षडयंत्र करून तो एक काहीतरी उत्तर भारतीय आणि मराठीमध्ये तो भांडणं लावू शकतो ह्या महाराष्ट्रात. आणि उद्या जर काही झालं याला जबाबदार हा व्यक्तीच असेल आणि सरकार असेल, कारण की सरकार जर ॲक्शन घेणार नसेल अशा माणसांवर, कुठे त्याला तोंडाला कुलूप लावणार नसेल किंवा त्याला कुठली कायदेशीर कारवाई करणार नसेल तर, आणि त्यांनी जर पुढे काही केलं तर ते दोघं त्याला जबाबदार असतात. आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आम्ही क्लिअर करत आहोत.